नंदुरबार जिल्ह्यातील 3000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या आणि ज्या ग्रामपंचायतींना इमारत नाही किंवा मोडकळीस आली आहे, अशा 22 ग्रामपंचायतींना नवीन इमारत बांधकामासाठी निधी मिळणार आहे. ग्रामपंचायत कार्यालय आणि नागरी सुविधा केंद्र खोली या अंतर्गत बांधले जाणार आहे. पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत 2025-26 या वार्षिक आराखड्यानुसार जिल्ह्यातील 3000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना नवीन ग्रामपंचायत इमारत आणि नागरी सुविधा केंद्र बांधकामास मंजुरी देण्यात आली आहे. त्यासाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून प्रस्ताव मागविण्यात आले होते. त्यानुसार 22 ग्रामपंचायतींना नवीन इमारत मंजूर करण्यात आली आहे. यात शहादा तालुक्यातील लोणखेडा, प्रकाशा, सारंगखेडा, मोहिदेतर्फे शहादा, कन्साई, वडाळी, कहाटूळ, पाडळदा बुद्रुक, वडगाव, सुलतानपूर, शिरूर दिगर, तोरखेडा, अक्कलकुवा तालुक्यातील भांगरापाणी, बगदारी, काठी, ईमेल, मोगरा, तर नंदुरबार तालुक्यातील दुधाळे, नवापूर तालुक्यातील खडकी, खानापूर, नागझिरी, धडगाव तालुक्यातील कात्री, खडकी या गावांचा समावेश आहे. यातील अनेक गावांच्या ग्रामपंचायत इमारतींना 20 ते 25 वर्षापेक्षा अधिकचा काळ लोटला आहे. त्यामुळे त्या गावांच्या इमारती मोडकळीस आल्या आहेत. शिवाय आकारही लहान असल्याने अडचणी येत होत्या. याशिवाय काही ग्रामपंचायती या शहराला लागून असल्याने नवीन वसाहती होऊन त्या गावांची लोकसंख्या व व्याप वाढला आहे. परिणामी अशा गावांनाही नव्याने इमारती मंजूर झाल्या असल्याने समाधान व्यक्त होत आहे. रविवार दिनांक 20 जुलै 2025, लोकमत बातमी.